और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
नमस्कार, जय भीम, जय महाराष्ट्र, जय झुलेलाल. मी ॲडव्होकेट अभिषेक पालवे, प्रभाग क्रमांक 12, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे ही अपील करतोय सर्व मतदार बंधू भगिनींना, युवा चेहऱ्यांना, सर्व मतदारांना की प्रभाग 12मध्ये अ मध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे अधिकृत उमेदवार पंचशिला नाना पवार, ब मध्ये मी स्वतः ॲडव्होकेट अभिषेक पालवे, क मध्ये मंगलाताई गायकवाड व ड मध्ये सुंदर बाबू मंगतानी हे आमचे अधिकृत उमेदवार असून गड्या आयोग आहे. जसं की आपल्याला माहिती आहे, प्रभागामध्ये मागील खूप वर्षापासून मी स्वतः प्रभागामध्ये एक ॲक्टिव्ह आहे. कोविडमध्ये स्टीम मशीनचं वितरण असेल, सॅनिटायझर असतील, प्रभाग 12मध्ये सर्व सांस्कृतिक कार्यक्रम असतील, महिला दिन असेल, नवरात्र उत्सव असेल, असे सर्व विविध प्रकारचे सांस्कृतिक कार्यक्रम मी करत आलो आहे आणि यापुढे करेल. तसेच महिलांना रोजगार देण्यासाठी संधी उपलब्ध करून द्यायचे साधन आम्ही शोधत असतो. रोज यंग मुलांसाठी रोजगारचे प्रयत्न, रोजगार मिळवून देण्यासाठी प्रयत्न करत असतो आणि याच्या पुढे देखील करू. सर्व मतदार बंधू भगिनींना मी हीच अपील करेल की आतापर्यंत मी आणि माझे सहकारी इतक्या छान अशा मोठ्या प्रमाणात कार्यक्रम करत आलो. जसं आपण बघता, रेणुका आशीर्वाद परिसरामध्ये नगरसेवक, स्थानिक नगरसेवक असून मी रेणुका, स्पेसिफिक रेणुका आशीर्वाद वडलगावच्या नागरिकांना एक प्रश्न करू इच्छितो की आपल्या प्रभागातील नगरसेवकांनी काय कामं केले या आपण त्या प्रभागातील नगरसेवकाला विचारा. ज्या प्रकारे आज रेणुका आशीर्वाद एक्सेप्ट करून जर रेणुकाची आपण हालत बघितली, स्थानिक नगरसेवक घराच्या बाजूला राहत असून पूर्ण पूर्ण गल्लोगल्ली असतील, कचरा, ग्रीनरी लाईनचे प्रॉब्लेम असतील, खूप प्रमाणात प्रॉब्लेम आहेत. मी आपल्या मार्फत जास्त वेळ न घेता हेच आश्वासन देईल की निवडून आल्याच्या नंतर कुठल्याही प्रभागामध्ये कुठलेही कामं पेंडिंग राहणार नाहीत. आमच्या कन्सेप्टमध्ये सर्वप्रथम आम्ही सोलार पॅनल आणायचा प्रयत्न करू, जेणेकरून पॅनल 12 प्रभाग 12मध्ये ठाणे जिल्ह्यातील पहिला अशी महानगरपालिकेतील पहिला प्रभाग असेल की जिथं वीज ही मोफत दिली जाईल. नंतर CCTVs असतील, महिलांच्या सुरक्षेचा मुद्दा असेल, रोजगार मुद्दा असेल, महिला रोजगार असतील, युवा रोजगार असतील, अशा सर्व प्रकारचे प्रश्न आम्ही सोडवण्यात चारही कॅन्डिडेट सक्षम आहेत. जसं वडलगावमध्ये एक महत्त्वाचा मुद्दा आहे, पाण्याची समस्या आहे. अजून वडलगावमध्ये पण आपण बघितलं, कुठल्याही नगरसेवकाने तिथे निवडून आल्याच्या नंतर लक्ष दिलेले नाही आणि काही जे 5-6 महिन्यात काही नगरसेवकसाठी आता उभे आहेत स्थानिक लोक. माझं हेच पूर्ण मतदार बंधू भगिनींना अपील असेल की कुणाच्याही संभ्रमात येऊ नका, विचार करा. जे लोक आपल्यासाठी सेवेसाठी 24 तास 12 महिने असतात त्यांच्यावर लक्ष देऊन वोट करा, एकही वोट वाया घालू नका आणि सर्वप्रथम 15 तारखेला आपला मतदारांचा हक्क बजवा ही विनंती करतो. सर्वांना जय भीम, जय महाराष्ट्र, जय झुलेलाल.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.